हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा रंग आहे ग्रीन, तर मी ग्रीन साडी घातली आहे आणि मी आले आहे माझ्या सासरी पुन्हा एकदा. काल पैठणीचा कार्यक्रम होता, आज मंगळागौरचा कार्यक्रम आहे आणि इथे हळदी कुंकू पण आहे. तर ते सगळं तयारी सुरू आहे मंडपात. जे काही द्यायचे वाण वगैरे ते सगळं मांडायचं टेबलवरती, हे सुरुवात आहे. आणि इथे बघा केळी, हळदी कुंकू, त्यानंतर गुलाबाचं फूल, पानाचा विडा आणि कोल्ड्रिंक असं सगळं देण्यात येतं. सगळ्यांनी लाईन लावली आणि एक एक करून हळदी कुंकू घेतलं. तर इथे माझा टर्न आला, मी पण हळदी कुंकू घेतलं. आणि बाहेर पटेल ज्वेलर्सचं प्रमोशन सुरू होतं, त्यामुळे त्यांनी काही गेम ठेवले होते, गिफ्ट्स ठेवले होते. जे कोणी जिंकणार त्याला हे गिफ्ट मिळणार होते. बरेचसे गिफ्ट होते. आणि इथे बघा आतमध्ये हळदी कुंकू सुरू आहे आणि मी बाहेर आले. दरवर्षी इथे सोसायटीमध्ये अशा प्रकारे मंगळागौर केली जाते. तर इथे बघा उखाणा घ्यायचा होता, जो कोणी उखाणा घेईल त्यांना गिफ्ट होतं. तर त्यामध्ये त्यांच्या काही अटी होत्या, मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सविस्तर सगळं सांगेनच. तर इथे मी उखाणा घेतला आणि मला देखील गिफ्ट भेटलं. तर गिफ्टमध्ये नथ दिली होती आणि बहुतेक करून सगळ्याच लेडीजला ही नथ मिळाली. ही आहे ती नथ. आणि माझ्याकडे अशा पद्धतीची नथ नव्हती, म्हणजे इतकी मोठी मी कधी घेतलीच नाही. लहानच नथ मी वापरते, मला आवडते. पण चला एक थोडा चेंज म्हणून एक मोठी नथ पण आपल्याकडे असायला हवी. तर ही नथ मी लगेचच तिथे घालून घेतली, कारण प्रेसची होती, त्यामुळे मग लगेच ती घालता आली. आणि ह्या बघा लुक. त्यानंतर मग आणखीन जे गेम होते दुसरे ते पण सुरू झाले खेळायला. बरेच गेम होते आणि गिफ्ट्स पण भरपूर होते. आणखीन एक गेम खेळले, त्याच्यातही मला बक्षीस मिळालं. ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. इथे मी जस्ट तुम्हाला बॉक्स दाखवते, बाप्पांचा फोटो आहे त्याच्यात. आता आले आहे घरी आणि इतकं गरम होते की काय सांगायचं. मी स्कूटीवर गेलेली, त्यामुळे पूर्ण असा अवतार झाला आहे. आज मला दोन दोन गिफ्ट भेटते. हे बघा कुठे गेली नथ, ही नथ आणि गणपती बाप्पा, बाप्पांची फ्रेम आहे, चांदीची आहे ही.
तर या दोन गोष्टी भेटल्या. कशात ते सांगते. एक तर होतं की उखाणा घ्यायचा आहे, पण असा तसा उखाणा नाही, तर ते लोक एक आपल्याला दागिना सांगणार, कुठल्या पण दागिन्याचं नाव सांगणार, त्या दागिन्याचं नावावरून उखाणा घ्यायचा. प्लस पटेल ज्वेलर्सकडून हे प्रमोशन होतं त्यांचं, तर त्यांचं नाव पण उखाण्यामध्ये असायला हवं. तर अशा दोन कंडिशन्स होत्या, एक म्हणजे दागिन्याचं नाव आणि पटेल ज्वेलर्सचं नाव. तर आपले जे नेहमीचे उखाणे आहेत त्याच्यातच थोडंसं तोडमोड करून मग मी बनवला उखाणा. तर आधी आज सोबत आला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं. तर मी उखाणा कुठला घेतला सांगते. चांदीचं पैंजण निऱ्यांच्या घोळात, श्रीकांतरावांचं नाव घेते पटेल ज्वेलर्सच्या मेळ्यात. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की सुवासिनींच्या मेळ्यात, तर ते मी पटेल ज्वेलर्सच्या मेळ्यात असं गेलं. आणि दुसऱ्या पण होत्या लेडीज, त्यांना ठुशी, कमरपट्टा, बाजूबंद, अंगठी किंवा मोहनमाळ वगैरे असे कुठलं पण दागिन्यांचं नाव द्यायचं आणि त्याच्यावरून इन्स्टंटली, म्हणजे जास्त वेळ घालवायचा नाही. तुम्ही अ अ करत राहिला तर मग तुमचा नंबर गेला, तुम्ही आऊट. तर त्या पद्धतीने अगदी इन्स्टंट आपल्याला लगेचच उखाणा घ्यायचा आहे. सेकंड असं होतं की जे आपले दागिने आहेत, म्हणजे आपण जो शृंगार करतो तो डोक्यापासून पायापर्यंत ज्या दागिन्यांची नावं आहेत ती आपल्याला घ्यायची आहेत. आणि न चुकता, म्हणजे एकदा तुम्ही बिंदी, नथ, गळ्यातलं असं सुरुवात केली ना तर पुन्हा मध्येच कानातले यायला नको. तर असं सिक्वेन्स वाईज आपल्याला घ्यायचं होतं, हेड टू डाऊन. तर ते मी घेतलं. काय काय घेतलं सांगते. आणि याच्यात पण अशी कंडिशन होती की मध्ये अडकायचं नाही आणि चुकायचंही नाही. तर मी काय काय नावं घेतली सांगते. जास्तीत जास्त नावं कोणी घेईल ते विनर होणार होते. बिंदी, नथ, बुगडी, कानातले, ठुशी, मंगळसूत्र, राणीहार, बाजूबंद, बांगड्या, अंगठी, कमरपट्टा, पैंजण, जोडवी. तर इतकी आणि बिछव्या, तर इतकी नावं मी घेतली. आणि बरेच जण होते ते बाजूबंद विसरले, कमरपट्टा विसरले, अंगठ्या विसरले. तर त्याच्यामुळे माझा जे काउंट आहे तो जास्त झाला आणि मग प्राईज भेटलं. तर असं अगदी सिम्पल सिम्पल होते, पण त्यावेळेस तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी आठवणं आणि म्हणजे त्या तुम्ही न चुकता बोलणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर असे दोन्ही गेम होते ते जिंकले. त्यानंतर मंगळागौर पण झाली. तर आता वाजले आहेत 7:30 आणि मला थोडंसं आता आवरून देवीची आरती वगैरे करून मला पुन्हा जायचं आहे गरबा खेळायला. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
तर व्लॉग एंड केला होता तरी देखील काही क्लिप्स होत्या गरबा खेळायला गेल्यानंतरच्या, त्या पण मी ॲड केल्या. तर इथे बघा सगळे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन दररोज असतं, तर सगळे वेगवेगळे कपडे घालून आले. तिथे माझी एक फ्रेंड आहे, ती बघा अर्धांगी पार्वती म्हणजे अर्धनारी नटेश्वरचा गेटअप करून आली आहे. तर गरबा झाल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी आलो. तर आता खरं व्लॉग एंड करते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.